ज्यांनी तमाशा पुढे बसणारी पब्लिक कीर्तना पुढे बसवली, अशा इंदुरीकर महाराजांच्या मुलीच्या साखरपुड्यात घडलेली घटना आहे. संस्कारहीन, खराब बुद्धीचे, खौट नारळाचे, बिना डोक्याचे, बिनबुडाचे जे लोटेत ना, जे इकडनं तिकडे लटकतात, असे हरामखोर आणि असे जे भडवेत ना न्यूज मीडिया चालवणारे, अशा यांनी महाराजांवरती टीका टिप्पणी करायला सुद्धा कमी लई. ज्यांनी संस्कार शिकवले, ज्यांनी तमाशा पुढे बसणारी पब्लिक कीर्तना पुढे, कथे पुढे बसवली. आज एक लक्षात ठेवा, वारकरी संप्रदायाचा वाघ आहे इंदुरीकर महाराज. आज किती कष्ट केले याचा विचार लोक करत नाही. आता लोक इतक्या खालच्या विचारांवर गेले की आपल्या मुलीच्या लग्नात किंवा अंगात कपडे कसे घालावे याच्यावर बातम्या सुद्धा तयार करायला लागले. किती वाईट विचार आहे की नाही, की ज्या माणसाने आपल्या आयुष्याचे 40-45 वर्ष या सनातन धर्माला, या समाजाला टिकवून ठेवायचे आहे, समजवायचं आहे, म्हणून 40 वर्ष, 30-40 वर्ष घालवले, अशा बातम्या त्या बापाच्या लेकीवर व्हायला लागले की तिच्या अंगात कपडे कसे घालावे याचा अधिकार कोणत्या भडव्याने दिला की एखाद्या बापाच्या लेकीच्या अंगात कसे कपडे घालावे? कोणत्या हरामखोराने अशी बातमी चालवली की त्या मुलीच्या अंगात कसले कपडे असले पाहिजे? विचार बघा कसे होत चालेत. मला एक सहज सांगा की मुलगी तुम्हाला पण आहे आणि इतर लोकांना पण आहे. तुम्ही विचार कराल ना की आपल्या मुलीने कपडे कसे घालावे, तिला संस्कार कसे द्यावे. प्रत्येक बापाच्या आयुष्यामध्ये हा क्षण येतो मायबाप. पण माहितीये का, किती तरी असे बाप आहेत की ज्यांनी आपल्या आयुष्यपणाला लावलंय. त्यामध्ये एक नाव ज्यांना आपण आपलं प्रेमळ व्यक्तिमत्व म्हणतो, ज्यांनी वारकरी संप्रदायाला, ज्यांनी तमाशा पुढे बसणारी पब्लिक कीर्तना पुढे बसवली, अशा इंदुरीकर महाराजांच्या मुलीच्या साखरपुड्यात घडलेली घटना आहे. संस्कारहीन, खराब बुद्धीचे, खौट नारळाचे, बिना डोक्याचे, बिनबुडाचे जे लोटेत ना, जे इकडनं तिकडे लटकतात, असे हरामखोर आणि असे जे भडवेत ना न्यूज मीडिया चालवणारे, अशा यांनी महाराजांवरती टीका टिप्पणी करायला सुद्धा कमी लई. ज्यांनी संस्कार शिकवले, ज्यांनी तमाशा पुढे बसणारी पब्लिक कीर्तना पुढे, कथे पुढे बसवली, अशा इंदुरीकर महाराजांच्या, निवृत्ती महाराज देशमुख यांच्या मुलीच्या साखरपुड्यातच महाराज, साखरपुड्यात जेवण महाराष्ट्रीय पद्धतीने ठेवलेलं आहे, सगळ्या गोष्टी महाराष्ट्रीयन पद्धतीने आहे. काय तर फक्त थोडं थाटामाटात साखरपुडा केला तर महाराजांवरती टीका टिप्पणी करायला सुरुवात केली नालायक लोकांनी.
पण महाराज एक लक्षात ठेवा, वारकरी संप्रदायाचा वाघ आहे इंदुरीकर महाराज, ज्यांनी लाखो करोडो लोकांना गुरु काय आहे, ज्ञानोबा राय काय आहे, तुकाराम महाराजांची गाथा काय आहे, श्रीमद भागवत कथा काय आहे, कीर्तन काय आहे हे समजावून दिलं. शिक्षक होते महाराज, काय नाही केलं असतं त्यांनी? त्यांना काय गरज होती समाज प्रबोधन करायची? 30 वर्ष त्यांनी आपल्या या संपूर्ण कीर्तन पद्धतीला दिले, कीर्तनाला दिले, समाजाला दिले. सगळ्यात महत्वाचं म्हणजे तिथे त्यांनी कुठल्याही प्रकारचा कोणाला मानपान नाही दिला. जे आले ते सगळे वारकरी संप्रदायाचे लोक होते. कोणत्याच मोठ्या व्यक्तिमत्वाला किंवा छोट्या व्यक्तिमत्वाला त्यांनी असं समजलं नाही. प्रत्येकाला बसण्यासाठी खुर्ची नव्हती, आसन होतं. कोणाची स्तुती केली नाही, कोणाची निंदा केली नाही. आणि इथे लोक इंदुरीकर महाराजांना ट्रोल करण्यासाठी उभे आहेत. मला सांगायचं काय ते लक्षात घ्या की ज्या व्यक्तिमत्वाने, ज्या कीर्तनकारांनी, ज्या इंदुरीकर महाराजांनी, वारकरी संप्रदायाच्या या वाघाने 30 वर्ष, 30-35 वर्षाच्या वरती आपल्याला संस्कार दिले, त्या व्यक्तिमत्वाला हा समाज, सोशल मीडिया इतका विचित्र पद्धतीने, इतक्या विचित्र दृष्टिकोनाने बघते. म्हणजे कुठे नेऊन ठेवलंय आपण, कुठे नेऊन ठेवलेत आपण संस्कार, कुठे आहेत आपले विचार? हा विचार आपण केला पाहिजे. मायबाप, जोपर्यंत आपण स्वतःला समजवत नाही तोपर्यंत आपली बाजू कधीही आपल्याला मांडता येणार नाही. कारण काय माहितीये का, ज्यांनी आपल्या आयुष्याच्या रक्ताचं पाणी केलं, ज्यांनी कधी निस्वार्थ, कधी स्वार्थ भावनेने कुठल्याच पक्षाचं मत घेतलं नाही, ज्ञानोबाराय काय आहेत हे जगाला दाखवून दिलं, समाजाला दाखवून दिलं. पण आज तरी लोक ज्या व्यक्तीने धर्म शिकवला त्या व्यक्तीला सुद्धा नावं ठेवायला निघालेत. मायबाप, काय होतं माहितीये का, काट्याने किती माफी मागितली, काटे माहिती आहेत ना, टोचलेले काटे, काट्याने कितीही जरी माफी मागितली तर एखाद्याचे दुःख कमी तो कधीच करू शकत नाही. ज्याच्या शरीरातून रक्त निघालेले त्याला वेदना होतातच. आणि त्या बापाच्या मनावर काय बीतली असेल, ज्याने स्वतःच्या आयुष्याला नेहमी म्हणतात इंदुरीकर महाराज की मला लोकांनी किती काही काही बोलले. महाराजांचा एक शब्द आहे की मला लोक किती गोडे लावतात, किती चुकीचं बोलतात, काही हरकत नाही, पण आज त्या बापाच्या लेकीवर आहे, त्या बापाच्या लेकीवर तुम्ही बोलतायत.
त्याचं मन कुठे असेल, काय विचार असतील त्या बापाचे? महाराज, सांगायचं आणि बोलायचं फक्त एवढंच आहे की संस्कारहीन झालेले जे असतात ना तेच हे शब्द बोलू शकतात. कारण प्रत्येक जण संस्कारहीन नाहीये, त्याला प्रत्येक गोष्टीची जाणीव आहे. कटू सत्य आहे, कारण तुम्ही जे उद्भवतात स्वतःमध्ये तेच तुम्ही दुसऱ्यांना दाखवून देतात. तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी कष्ट करावे लागतील आणि त्यासाठी तुम्हाला सतमार्गाची गरज आहे आणि तो सतमार्ग तुम्हाला इंदुरीकर महाराजांसारखे लोक किंवा जे महाराज मंडळी आहे ना तेच दाखवू शकतात. तुम्ही म्हणता तुम्ही त्यांचं गुणगान का करताय, तर त्यांनी समाजाला कीर्तन काय हे दाखवून दिलं. आज इंदुरीकर महाराजांसारखा एक वारकरी संप्रदायातला एक कणखर प्रवक्ता, एक समाज प्रबोधनकार जर स्वतःच्या लेकीवर, घरावर आपण जर बोलतोय, सोशल मीडिया चांगला पण आहे आणि वाईट पण आहे महाराज. आज जर त्यांच्या परिवारावरती गोष्ट गेलेली आहे, महाराजांनी सरळ म्हटलं आता मी करणार नाही. किती वाईट गोष्ट आहे की आपण एवढ्या टोकाला गेले की आज त्या व्यक्तीने दिलेले 30-35 वर्ष केलेल्या 100 बरोबरीच्या गोष्टी विसरलो आणि त्यांच्या मुलीच्या साखरपुड्यामध्ये झालेली एक छोटीशी घटना. प्रत्येक बापाला असं वाटतं की आपल्या लेकीचं चांगलं त्याने कन्यादान करावं, साखरपुडा चांगला करावा. काय चुकीचं झालं त्याच्यामध्ये? त्यांनी काही चुकीचं केलेलं नाही आणि त्या परिस्थितीमध्ये सुद्धा लोकांनी त्यांना ट्रोल करणं काही सोडलं नाही. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, हाथी चले बाजार और कुत्ते भोके हजार. हाथी चले बाजार और कुत्ते भोके हजार. हत्तीला फरक पडत नाही, पण कुत्र जर हत्तीच्या पायाखाली आलं तर त्याचा भुगा झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून इंदुरीकर महाराज तो हत्ती आहे, ज्याच्या पायाखाली जर कधी कोणी आलं ना त्याचा काही भरोसा नाही. आणि महाराजांना कितीही कोणी ट्रोल केलं काही फरक पडणार नाही, कारण वारकरी संप्रदायामध्ये साम, दाम, दंड आणि भेद या सगळ्या गोष्टी लिहिलेल्या आहे. आणि ज्ञानोबारायांचं लेकरू आहे इंदुरीकर महाराज, त्याच्यामुळे कुणाची अशी अवकात नाही की ते त्यांना जास्त ट्रोल करून जातील. आणि ज्यांनी केलंय ना, मी तुम्हाला थोड्या वेळापूर्वीच बोललो, ज्याच्याकडे इज्जत आहे तो इज्जत देईल, ज्याच्याकडे बेइज्जत आहे तो बेइज्जतच करेल, ज्याच्याकडे धन आहे तो धन देईल, जो स्वतः बेइज्जती तो दुसऱ्याला बेइज्जतच करेल, जो बरोबरी करू शकत नाही तो बदनामीच करणार. आणि बदनामी तेच करताय जे महाराजांची बरोबरी करू शकत नाही. एक बार प्यार से राधे राधे बोलना पडेगा. राधे राधे.
राधे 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 राधे. आणि ही गोष्ट धर्मावरून आली आणि उताथ्यावर आली. आणि उताथ्य म्हणतोय की माझं जीवन निष्फळ आहे कारण मी संस्कारहीन आहे. आणि या उताथ्याला आता आई भगवती कशी प्रसन्न झालीये हा विचार तो करू लागतोय. महाराज, नशिबाला दोष तरी कसा द्यावा, मी निष्फळ आहे. जसे पूर्व कर्म तसे नशीब. कदाचित मी पूर्वी एखादी पोथी लिहून ब्राह्मणाला अर्पण केली नाही किंवा नसावी. काय म्हणतोय उताथ्य देवदत्त तो ब्राह्मण सत्यव्रत नावाचा मुलगा की मी एखादी पोथी लिहिली नाही. मायबाप, तुम्हाला आठवतं का की आधी डायऱ्या भेटायच्या, रजिस्टर भेटायचे आणि त्याच्यामध्ये राम नाम आपण लिहित होतो. कोणाला माहिती? हातवर करा बरं. राम नाम आपण त्याच्यावरती लिहायचो. मुलांमध्ये तुम्ही लिहिलं नाही कधी? ज्या व्यक्तीचं राम नामाची पोथी लिहून ती पोथी जर आपण गंगेमध्ये सोडली, उताथ्य म्हणतोय तो सत्यव्रत म्हणतोय इथे की मी माझ्या मागच्या जन्मामध्ये कधी राम नामाची पोथी लिहिली नसेल आणि एखाद्या ब्राह्मणाला किंवा माता गंगेला अर्पण केली नसावी किंवा कुणाला विद्या दान केलं नसेल, म्हणून मी असा ब्राह्मण जातीमध्ये मूर्ख जन्माला आलो. आणि तीर्थयात्रा, तपश्चर्या, साधू संतांची सेवा, ब्राह्मण पूजन यापैकी मी काहीच केलं नाही, मी कुणाला दान दिलं नाही. पूर्वी केलेलं काहीच माझ्या आयुष्यात मला आठवत नाहीये. म्हणून मायबाप एक पद्धत सुरू करा असं मला पर्सनली वाटतं. ऐनपूरमध्ये आपली जी ही देवी भागवत कथा चालू आहे ना, तर इथे एक पद्धत सुरू करा. आपल्या हे जे लहान लहान बसलेले आहेत यांना, ह्याच्या मुली बसलेल्या आहेत ना, यांना एक रजिस्टर घेऊन द्यायचं. फालतूची 100 रुपयाची दारूची बाटली फोडण्यापेक्षा, फालतूचे 100 रुपयाचे डुप्लिकेट कानातले गळ्यातलं घेण्यापेक्षा, 2000ची साडी घेण्यापेक्षा 200 रुपयाची एक नोटबुक घ्या, एक रजिस्टर घ्या कोरं, आणि त्याच्यावरती त्यांना लाल पिलानी राम नाम लिहायला शिकवा. अक्षरही सुधरेल आणि प्रभूच्या नामाचा जपही होईल. राम कोण आहे कदाचित त्यांच्या लक्षात तरी येईल, ते संस्कारहीन होणार नाही. फक्त एका राम नामामुळे कदाचित एवढं तरी तुम्ही करू शकता. करू शकता की नाही? हो की नाही? काहीतरी काहीतरी रिप्लाय द्या बरं, हो की नाही? हा, पैसे आहेत का? मग पप्पाला माग ना भो, पप्पाला मागशील ना? का रे, पप्पाला मागशील की नाही पैसे? हो की नाही? लिहिशील का तू रामनाम? सैराट पिक्चर मध्ये गाणं कोणतं होतं रे?
हे विचारलं तर यांना माहिती आहे, पण प्रभू श्रीरामांच्या वडिलांच्या आजोबांचं नाव काय होतं हे विचारलं तर यांना माहित नाही. झुकेगा नाही माहिती आहे, त्याच्या पुढे शिवी पण आहे ती पण माहिती आहे, पण प्रभू श्रीरामांचं पूर्ण नाव जर विचारलं तर यांना माहित नाही. नाव माहिती आहे का? रामाच्या पप्पांचं नाव काय होतं? माहित नाही? पूर्ण नाव सांग. तुझं पूर्ण नाव काय? हा, मग प्रभू श्रीरामांचं पूर्ण नाव काय? वडिलांचं, त्यांच्या मागे पुढे काहीतरी का नाही माहिती? माहिती आहे का मायबाप? तुम्ही त्यांना सांगितलं नाही. तुम्ही कधी घरात रामायण ठेवलं नाही, तुम्ही कधी घरात श्रीमद भागवत कथा ठेवली नाही, कधी गावामध्ये कथा कीर्तन होत असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही त्यांना नेलं नाही. आज 4 वाढले ना, आज 5 वाढले, उद्या 100 झाले पाहिजे, तेव्हा यांना ते संस्कार कळतील. 8 दिवसामध्ये मी कितीही जरी नडला खोडला केला, आपल्या भाषेत कितीही जरी बोंबललो, तर बोंबलणाऱ्याला सकाळी संध्याकाळी प्लेटमध्येच तयार व्हावं लागतं. सकाळी बोंबलणारा कोंबडा संध्याकाळी ताटात सजलेला असतो. आलं लक्षात? हा, मी कोंबडा नाहीये एवढं लक्षात ठेवा फक्त. मी ज्या अधिकाराने ह्या ऐनपूर नगरीशी किंवा तुमच्याशी बोलतोय ना, त्याच्या मागे कारण आहे फक्त की मागच्या वर्षी ही ते कथा होऊन गेली आहे. पहिल्या वर्षी मी कोणाशीच एवढ्या अधिकाराने बोलत नाही, ते तुम्ही मागच्या वर्षी बघितलं. आधी मी ठरवून घेतलं, तुमच्याकडून बोलवून घेतलं की मुलगा मांडत असाल तरच, नाहीतर मग नाही. मायबाप उतात्य हा विचार करतोय, मुनिपुत्र वेद पारायण आहेत पण मी मात्र मूर्ख. तो मूर्खच खरोखर. देवी हेच श्रेष्ठ आहे, माझं दैव हेच श्रेष्ठ आहे असंच मानायला पाहिजे. मला तपस्वीचं ज्ञान नाही तर कसली साधना करणार, माझं दैवच खोटं आहे, दैव बलवान आहे. माझं दैव बलवान असतं तर मी खूप काही करून दाखवलं असतं. पुरुषार्थ निरार्थक आहे. कोणत्याही कार्यात परिश्रमापेक्षा दैवाचे सहाय्य हेच महत्वाचं आहे मायबाप, एवढं लक्षात ठेवा. सत्यव्रत म्हणतोय कोणतंही कार्य करण्यापेक्षा त्या कार्यामध्ये परिश्रमापेक्षा दैवाचं सहाय्य महत्वाचं आहे. काल हे लेकरं आले, त्यांना सांगितलं आवर्जून, ते नक्की मदत करतात, करतील. आणि मागच्या वर्षी ते होते आणि याही वर्षी कथा ऐकायला आले. या तरुण पिढीची ही आवड जी आहे ना, ही महत्वाची आहे.
त्यांनी आवर्जून सांगितलं की आम्ही नक्कीच मदत करू. महाराज, हा कार्यक्रम एकट्याचा नाहीये, ही धर्मकथा आहे आणि या कथेमध्ये होणारा प्रत्येक श्लोक आपल्या हिंदू सनातन धर्मामध्ये आपल्या या लेकरांना, या तरुण पिढीला, या पोरींना तुमच्या आयुष्याचा मोक्ष मिळवण्याची. मोक्ष म्हणजे काय हो महाराज? लोक येतात, हा भले भले मोठे येऊन गेले आणि खोटे नाटकं सांगून गेले. मोक्ष भेटीन, दान करा, तप करा, जप करा, एक लोटा जल वाहा, काहीच फरक पडत नाही. तुम्ही देवाला समजावू शकत नाही. तुम्ही तुमच्या मनाची समजूत घालताय की आम्ही पाणी टाकतोय, देवपूजा करतोय, देवाला 1 किलो फुलं वाहतोय, आमचं चांगलं होईल. नाही होणार. देव इतकाही मूर्ख नाही की आपल्या लेकराने, आपण सगळे लेकर आहेत देवाचे, आपल्या लेकराने जर चुकीचे कर्म केलेले आहे आणि चांगले स्टेटस ठेवतोय तर याच्याने आपलं भलं होईल हा विचार करू नका. महाराज इथे उतात्य म्हणतोय की अशा तऱ्हेचे उलटे सुलटे तर्क वितर्क विचार करत दिवसामागून दिवस निघून गेले. विरक्तपणाने काळ कंठत होता. पाहता पाहता 15 वर्ष लोटले. मात्र तो नेहमीच खरं तेच बोलत होता असल्यामुळे लोकांमध्ये त्याला फार मान होता आणि त्याला शास्त्राधिकांचं ज्ञान जरी नसलं तरी सत्यवचनामुळे सर्व लोक त्याचा आदर करत होते. आपण सकाळी उठल्यापासूनच खोटं बोलतो. दारात आलेल्या वासुदेवाला म्हणतो घरात कोणी नाही, आमच्या घरी सुतक पडलंय, आमच्या घरी इर्दी पडली आहे. दारात आलेला भगवंत आशीर्वाद देणारा वसुदेव रूपी भगवंत भगवती तिथून निघून जाते. तुम्ही म्हणता ना आमच्या घरात कोणीच नाही, त्या घरात काहीच टिकत नाही. घरी आलेला सकाळी आलेला माग घेणारा हा देव असतो आणि देणारा हा दाता असतो. आणि देव आहे ना सकाळी सकाळी वाटच बघत असतो की माझं लेकरू उठल्यानंतर काय म्हणतं. तुम्ही म्हणाल ना आमच्या घरात काहीच नाही, तथास्तु, तुझ्या घरात काहीच शिल्लक राहणार नाही. राहील का? म्हणून खोटं बोलायची सुरुवात तर आपणच करतो आणि आपल्यासोबत मुलांनाही शिकवतो, जा रे बाहेर, तो साधू आलाय, फकीर आलाय, त्याला सांग पुढे जा, आमच्या घरी कोण नाही. तसंच एक दिवस यांच्यावरही वेळ येईल, पुढे जा, आमच्या घरी मुलगी आम्हाला तुमच्या घरी द्यायची नाही. मग यांनी काय करावं? आमच्यासारखे कपडे घालावे आणि दुसऱ्यांच्या दारात जावं आणि मग यांना त्यांनी बोलावं, आमच्या दारात काही नाही, पुढे जावं. आलं का लक्षात? कथा समजते ना, हो की नाही? म्हणून खोटं बोलू नका मायबाप, सकाळी तरी नका बोलू, दिवसभर बोला.
तुळशी माळ घाला. आज जर तुळशी माळ घातली तर उद्या उठून दुसरीकडे काशी घालण्याची वेळ नाही येणार. उताथ्य सत्यव्रत एका क्षणातच हातात तीर कामटी घेतलेला एक शिकारी त्या जंगलात आला जिथे उताथ्य राहत होता. आणि त्या ठिकाणी या उताथ्याला आता एक घटना घडली ज्याला काहीच बोलता येत नव्हतं. अशीच एक वेळी एक जखमी झालेलं डुक्कर पळत पळत तिथे आलं आणि त्याला पाहून आमच्या या सत्यव्रत मुनीने अयम हा शब्द उच्चार केला. काय बोलला? एडक्याचा अय अय असा आवाज केला. एकचदा बोलला, एकचदा ते डुक्कर त्याला खेटून गेलं म्हणून. आणि ते डुक्कर त्याला खेटून गेलं. या ऐ अक्षराला सरस्वतीचा बीजाक्षर मंत्र म्हटलं गेलंय. कोणता शब्द आहे? फक्त ऐम शब्द आहे. एडक्याचा ऐ आणि त्याच्यावरती टिंब आहे, मात्रा बिंदू आहे. एम शब्द, एम हा मंत्र आहे. आणि या एका चुकीचा शब्द बोलल्या गेल्यामुळे त्याच्याकडून सरस्वती मातेचं काय झालं? उच्चार झाला. आणि तथापि ही गोष्ट त्याला माहीत नव्हती. दयेपोटी त्याच्या मुखावाटे न कळत आईच्या मंत्राचा उच्चार झाला. तो डुक्कर मात्र जीवाच्या भीतीने पळतच आश्रमाच्या मागच्या बाजूच्या झाडीत जपून लावून लपून बसला. काही क्षणामध्ये हातात तीरखामट घेतलेला कुणी एक भिल्ल तिथे आला, एक शिकारी तिथे आला आणि येऊन दाखल झाला. तो उंच पुरा आणि शरीराने धिप्पाड आणि उग्र चेहऱ्याचा असा होता. सत्यव्रताला तिथे दर्भ आसनावर, दर्भासन म्हणजे कुशासनावर बसलेलं त्याने पाहताच त्याने हात जोडून नमस्कार केला आणि त्याला मुनीला विचारलं की महाराज, या दिशेने एक जंगली जनावर, एक डुक्कर पळत आलेला आहे, तुम्ही ते पाहिलं का? माझ्याच बाणाने जखमी झालेला आहे. तुम्ही खरं तेच बोलता, मोठ्या मोठ्यांनी आशेंनी तुम्ही सांगितलंय की तुम्ही खरं बोलतात. मी तुम्हाला विनंती करतो, माझे सर्व कुटुंबीय व्याकुळ झालं आहे आणि त्यांची भूक तर मला भागवायची म्हणून मी शिकारी आहे. बरं, माझ्या नशिबात सुद्धा विधात्याने उपजीविकेचं साधन हेच लिहिलेलं आहे की मी शिकार करून खावं, मला करता येत नाही दुसरं काही. मी खरं तेच सांगतो की बऱ्या अथवा वाईट कोणत्याही उपायाने का होईना, पण कुटुंबाचं पोषण करणं माझं कर्तव्य आहे. घरी तो शिकारी म्हणतोय, घरी माझी बायका मुलं हे भुकेले असतील तेव्हा हे सत्यव्रत मुनी मला लवकर सांगा की ते डुक्कर कुठे गेलं.
तो शिकारी विचारतोय. महाराज, असा त्या बिल्लाचा पडलेला प्रश्न ऐकून सत्यव्रत मुनी मोठ्या पेचात पडले. त्यांच्या मनात विचार येऊ लागले आणि सत्यवचनाचं व्रत मोडत कामा तर नाही, सत्यवचन मोडायचं तर नाही, पण खरं बोलायचंय. कोण म्हणतंय? सत्यव्रत मुनी. तो मुलगा म्हणतोय. आणि खरं बोलावं तर हा जाऊन त्या डुकराचा जीव घेईल आणि काय बरं करावं की त्याचा जीव वाचेल. सत्य बोलण्यामुळे जीव हिंसा जर घडत असेल तर त्याला सत्य तरी कसं म्हणायचं, खरं तरी कसं म्हणायचं? आणि खोटं बोलून जर कुणावर दया व उपकार होत असतील तर ते सत्यच आहे. परहित साधलं जात असेल तर ते बोलणं निसंशय असेल, सत्य मानलं पाहिजे. पण माझं सत्यव्रत मोडल्या जाईल, मोडता कामा नये. डुक्करही वाचलं पाहिजे आणि ते सांगावं तरी कसं? अशा प्रकारे तर्क वितर्क त्याच्या मनात येऊ लागले, त्याची बुद्धी चालू लागली. का? कारण की आई भगवती त्याला प्रसन्न झाली आहे. सत्यव्रत तर मोडता नाही आणि डुक्कर वाचलं पाहिजे. परंतु अहो जमदग्नी मुनी, लोमेश महर्षी सांगतायत, त्याच्या भाग्याने असं झालं की त्याने त्या घायळ प्राण्याला अय अय असा जो निकळतपणे शक्ती बीज मंत्राचा उच्चार केला होता, त्या योगाने देवी संतुष्ट झाली आणि तिने त्याच्या ठाई विद्येचा संचार केला. त्याच्या मस्तकावर आईने हात ठेवला आणि त्याच क्षणी वाल्मिक ऋषीप्रमाणे प्रज्ञावान असा तो झाला आणि तो मोठा कवी झाला आणि आई भगवती त्याला प्रसन्न झाली. महाराज, आई भगवती प्रसन्न झाली आणि आई भगवतीने त्याला दर्शन दिलं. या पश्यती नासा ब्रूते या ब्रूते सा न पश्यती, अहो व्याधा स्वकार्यार्थिनी किं पृच्छसि पुनः पुनः.